उंब्रज तालुका कराड येथे मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना काही तासात अटक करण्यात उंब्रज पोलिसांना यश आलं आहे. यातील एका संशयिताला पुसेगाव पोलिसांच्या मदतीनं ताब्यात घेण्यात आलं, तर एकास उंब्रज येथून अटक करण्यात आली आहे. 10 जून रोजी ही घटना घडली असून शुक्रवारी 13 रोजी उंब्रज पोलिसांकडून या कारवाईविषयी माहिती देण्यात आली. याबाबत उंब्रज पोलिसांनी सांगितले की, उंब्रज तालुका कराड येथे फिर्यादी श्रीकांत गोपूर राठोड, वय 45, राहणार वाटर केलोरी, तालुका कोरेगाव हे 10 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथील पाटण तिखटणे बोगद्यात आले असताना संशयित आरोपी आकाश संतोष आटोळे व अमोल रमेश चव्हाण, दोघे राहणार लक्ष्मीनगर, उंब्रज, तालुका कराड यांनी फिर्यादी यांच्याकडे लिफ्ट मागून त्यांच्या मोटरसायकलवर बसून वरदविनायक मंगल कार्यालयापुढे नदीकाठाला अंधारात मोटरसायकल थांबवण्यास सांगून फिर्यादी राठोड यांना मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली व जबरदस्तीने त्यांच्या खिशातील मोबाईल व 20 हजाराची रोख रक्कम असा एकूण 34,000 रुपयांची जबरी चोरी केली. याबाबतची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर घटनेचे गांभीर्य ओळखून उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी तपास पथक बनवून संशयित आरोपींना अवघ्या काही तासात ताब्यात घेऊन गुन्ह्यातील चोरीला गेलेला मोबाईल व रोख रक्कम संशयितांकडून जप्त केली आहे.